15 वर्षाखालील मुलांना मोबाईल बॅन, बोहरा समाजाच्या धर्मगुरूंचं फरमान, पुण्यातील आईवडिलांना सुद्धा हा निर्णय मान्य. डिजिटल इंडिया म्हणत आपण सर्वच जण मोबाईल इंटरनेटच्या जगात वावरतोय, मात्र केवळ तरुण वयोवृद्धच नाही तर लहानगी मुले सुद्धा तासनतास मोबाईलवर आपला वेळ घालवताना दिसून येत आहेत. अनेकदा मोबाईलवर लहान मुलं नको ते बघतात, नको नको ते करून बसतात आणि हे सगळं घडू नये म्हणून आपल्या घरातील सदस्यांकडून काळजी घेतली जाते. मात्र दाऊदी बोहरा समाजाच्या धर्मगुरूंनी 15 वर्षाखालील मुलांच्या हाती मोबाईल देऊ नका असं फरमान काढलंय आणि या फरमानाची सध्या समाजात सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगत आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील अविभाज्य घटक बनलेले आहेत. त्यात लहान मुलांच्या हातातलं खेळणं सध्या हेच बनल्याचं दिसून येतंय. जेवण करताना मोबाईल, घरी असताना मोबाईल, झोपताना मोबाईलचा वापर होतो आहे आणि हाच वापर टाळण्यासाठी आणि पुढच्या पिढीला नीट वळण लावण्यासाठी दाऊदी बोहरा समाजाच्या धर्मगुरूंनी 15 वर्षाखालील मुलांच्या हाती मोबाईल देऊ नका असं सरळ सरळ फरमान काढलेलं आहे. मुंबईत झालेल्या व्याख्यानात त्यांनी या संदर्भात सूचना दिल्या आणि एका क्षणात सगळ्या बोहरा समाजाने या निर्णयाचं स्वागत केलं. या सूचना किंवा विनंती समाजातील प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी धर्मगुरूंच्या टीमने व्हॉट्सअप मेसेज केलाय. त्यात विविध सूचना केल्या आहेत. धर्मगुरूंच्या एका विनंतीवरून थेट पालकांनी आपल्या मुलांना हे फरमान सांगितलं. हट्टी खोडकर, वारंवार मोबाईल पाहणारी मुलं, मोबाईलसाठी जिद्द करणारी मुलं धर्मगुरूंच्या या फरमानानंतर शांत झालीत. त्यांनी मोबाईल वापरण्याचं बंद केल्याचं पुण्यातील बोहरी आळीत राहणाऱ्या बोहरा समाजाचं कुटुंब सांगत होतं. मोबाईलने डोळे खराब होतात, स्क्रीन टाईम वाढला, गेम्स खेळले तर हे वाईट आहे असंच धर्मगुरू म्हणालेत आणि त्यामुळे मोबाईल वापरणं सोडलं आणि थेट मैदानी खेळात रमताना ही मुलं दिसत आहेत. दाऊदी बोहरा समाज हा अल्पसंख्याक समाज आहे. धर्मगुरूंच्या आदेशाचं पालन करणारा समाज आहे आणि त्यामुळे धर्मगुरूंच्या या निर्णयाची अंमलबजावणी एका झटक्यात झाली आहे आणि या समाजाचा हा निर्णय येणाऱ्या पिढीला अनेक गोष्टींपासून वाचवू शकतो असंही म्हटलं जातंय. Bureau report, SBN Marathi, Pune.